सिन्नर शहरातील तानाजी चौक येथील अतिशय पुरातन अशा श्रीराम मंदिरातील प्रभू श्रीरामचंद्राच्या रथाची मिरवणूक ही रामनवमीच्या नंतरच्या एकादशीच्या दिवशी काढण्याची प्रथा आहे. त्यामुळे येथील भाविकांच्या वतीने मंगळवार दिनांक बारा एप्रिल रोजी प्रभू श्रीरामांच्या रथ मिरवणुकीची परंपरा करोना काळानंतर पुन्हा एकदा मोठ्या उत्साहात काढून ही परंपरा अबाधित राखली. चला आपणही या रथ मिरवणूक उत्सवात सहभागी होऊया एस सी एन न्यूजच्या माध्यमातून.
भारतीय संस्कृतीचा मूळ पाया म्हणजे प्रभू रामचंद्रांचा आदर्श. या प्रभू रामचंद्रांच्या रथमिरवणुकीची परंपरा आजही कोरोना काळानंतर सिन्नरवासियांनी अबाधित राखली आहे. रामनवमीचा उत्सव साजरा केल्यानंतर येणाऱ्या एकादशीला ही रथमिरवणूक काढली जाते. मंगळवार दिनांक बारा एप्रिल रोजी शहरातील तानाजी चौक येथील पुरातन श्रीराम मंदिरात सायंकाळी पूजा अर्चा करून आरती करत सजवलेल्या रथात प्रभू रामचंद्रांच्या मुखवट्याची स्थापना करून त्याची सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या रथातून रामरथाची मिरवणूक संपूर्ण गावातून काढली जाते. ठिकठिकाणी या रथाचे स्वागत ग्रामस्थ सडा रांगोळी करून रथाची पूजा करून करतात. यावेळी रामरथ उत्सव समितीच्या वतीने रथाचे पूजन करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. रथ मिरवणुकीच्या मार्गात कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही याची योग्य ती काळजी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे व त्यांच्या टीमने घेतली. हा रामरथ बैलजोडीने न ओढता चक्क भाविक श्रद्धेने संपूर्ण मिरवणुकीदरम्यान ओढतात. सालाबादप्रमाणे याही वर्षी नारायण संत यांनी हनुमानाची वेशभूषा करत मिरवणुकीत आपला सहभाग देत सर्वांचे लक्ष वेधले. तानाजी चौकातील राम मंदिरापासून निघालेला हा रथ पडकीवेस, गावठा बसस्थानक, नेहरू चौक, बाजारतळ, नाशिक वेस, गंगावेस, खडकपुरा, महालक्ष्मी रोड, शिंपी गल्ली, गणेशपेठ, वावी वेस मार्गे तानाजी चौकात विसावला. गल्लोगल्ली स्त्रियांनी तर सडा रांगोळी काढत रथपूजा केली. रथदर्शनासाठी गल्लोगल्ली भाविकांनी गर्दी केली होती. प्रसाद म्हणून सर्व भाविकांना पंजेरीचे वाटप करण्यात येत होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती, घटनेचे शिल्पकार डॉक्टर अब्बासाहेब बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचप्रमाणे सिन्नर येथील रामरथ उत्सव समितीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सिन्नर येथील जुने राम मंदिर एकोणीसशे बेचाळीस साली स्थापन झालेले असून त्यानंतर बऱ्याच दिवसापूर्वी हा रामरथ सिन्नर येथील हा बंद पडलेला होता. पण सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि आमचे आदरणीय सबनीस काका यांचे चिरंजीव मार्गदर्शक, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ते पुन्हा येथील रहिवासी असून त्यांचे सतत आम्हाला मार्गदर्शन लाभते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय प्रदीप अण्णा लोखंडे नवशे यांच्या याच्या खाली आम्ही सर्व सिन्नर स्वर्गीय नगरसेवक भानुदासराव लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व छोटे मोठे तळागाळातले कार्यकर्ते आणि सर्व देशमुख समाजाचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सर्व आदरणीय अदरवाईज सगळे समाजाचे लोक यांनी मिळून रामरथ उत्सव समिती स्थापन केली. त्याप्रमाणे त्या रथाची डागडुजी करून तो रथ आम्ही नंतर चालू केला आणि सर्व लोकांचे आम्हाला मार्गदर्शन लाभले. त्याचप्रमाणे त्या वेळेपासून तर आजपर्यंत आज तागायत तो हा रामरथ उत्सव आम्ही सर्व जाती जमाती सर्व लहान थोर सर्व मिळून सगळ्यांनी मिळून, त्याचप्रमाणे ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस आमचे गवळी म्हणून जे रामरथ मंदिराचे हे होते त्यांचे त्यांच्या गाडीमध्ये आम्ही रामरथ काढायचो आणि नंतर मोठा रामरथ उत्सव साजरा करून आज तागायत सर्व पद्धतीने शांततेत आणि सगळ्याला बरोबर धरून अतिशय आनंदात खेळीमेळीत रामरथ उत्सव साजरा केला. त्याबद्दल सर्व सिन्नरवासियांचे आणि सर्व सिन्नर लोकांचे, सर्व समाज जाती बांधव सर्व यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि इथून पुढे सर्व लोकांचे आम्हाला सहकार्य लाभो. सबनीस अण्णा आणि त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट जे पुण्याला वकिली करतात त्यांच्यात आम्हाला मार्गदर्शन आणि सहकार्य आहेच, पण त्याचप्रमाणे प्रभू प्रभू रामचंद्राचे प्रभू रामचंद्राचे आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादाने आम्ही सर्व हे कामकाज आमच्यासारखे लहान थोर कार्यकर्ते करतात. त्याबद्दल सर्व सर्वांना देव चांगली बुद्धी देऊ आणि इथून पुढं ही परंपरा अशी चालू राहू अशी मी प्रभू रामचंद्र चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जय श्रीराम. दोन वर्ष दोन वर्ष कार्यक्रम हा कोरोना काळामुळे बंद होता, त्यामुळे यावर्षी अतिउत्साह दिसून आला. सर्व सिन्नरकरांचे मी आभार मानतो का त्यांनी एकदम शांततेत कुठेही गालबोट न लागता व्यवस्थितपणे कार्यक्रम पार पाडल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. सर्वांना प्रभू रामचंद्रांनी चांगली बुद्धी दिली आणि.
आज सिन्नर येथे श्री राम उत्सव समितीतर्फे अध्यक्ष आपले प्रमोद अण्णा पाटील यांच्याकडून रामरथाचा उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवामध्ये अत्यंत खूप छान पद्धतीने आणि लोकांचा उत्साह दिसून आला. गेल्या दोन वर्षापासून कोणत्याही प्रकारचे उत्सव सण साजरा केला गेला नव्हता, तरी त्या हिशोबाने आज हिंदुत्व आज पूर्ण सिन्नर राममय झालेलं होतं.
हे जो श्रेय पूर्णपणे आपण प्रमोद अण्णा पाटील रामरथ उत्सव समितीचे अध्यक्ष यांना देऊया, है ना. त्यानंतर सिन्नर पोलीस स्टेशनतर्फे आम्हाला अत्यंत उत-, उत्कृष्ट प्रकारे सहकार्य लाभलं. त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. सर्व राम भक्तांनी रथाची प्रतिमा वगैरे सगळं जपून पूजन करून सगळं काही व्यवस्थितपणे पार पाडलं.
पूजन केलं.
त्याबद्दल सर्व सिन्नरवासियांचे आभार मानतो आणि थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.